नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर, कोर्ट कचेरी या फेसबुक पेजवर, कोर्ट कचेरी ऑफिशियल या इंस्टाग्राम पेजवर, तसेच आमच्या सर्वांचे जे फेसबुक प्रोफाईल्स आहेत यावर हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांना नमस्कार. मित्रांनो, मी advocate Kailas Naik, admin court Kacheri YouTube platform. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि आपल्यासोबत ॲडव्होकेट आकाश कापुरे वकील साहेब आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या व्यक्तीच्या अनेक तालुक्यामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये किंवा अनेक राज्यामध्ये मिळकती असतात आणि त्या मिळकतीमध्ये आपला हक्क असतो किंवा आपल्या त्या मिळकती असतात किंवा आपण सहहिस्सेदार असतो. तर जेव्हा अशा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये मिळकती असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असतील किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये असतील, तर अशा बाबतीमध्ये जर आपल्याला त्या मिळकतीबाबत जर वाद करायचा असेल तर आपण तो वाद नेमका कोठे करायचा? त्या मिळकती ज्या ज्या तालुक्यामध्ये आहेत, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या ज्या राज्यामध्ये आहेत, त्या त्या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे दावे दाखल करायचे का? कायद्यामध्ये अशी कोठे तरतूद आहे की त्या सगळ्या मिळकतीबाबत एकाच ठिकाणी दावा दाखल करता येतो? याविषयी आज आपण आपले वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे वकील साहेब यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर कापुरे साहेब, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की उदाहरण उदाहरणासाठी आपण घेऊया की एखादी मिळ एखादी एकत्र हिंदू कुटुंब आहे आणि त्या एकत्र हिंदू कुटुंबाच्या मिळकती या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत आणि त्या एकत्र कुटुंबाच्या एखाद्या सदस्याला त्याच्या मिळकतीमधला जो हिस्सा आहे तो वाटप करून मागायचा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्याला त्या मिळकती ज्या ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये, तिथं प्रत्येक ठिकाणी आपला हिस्सा मागण्यासाठी वेगवेगळा म्हणजे दावा दाखल करावा लागेल का अशा सर्व मिळकतीबाबत कुठेतरी एकाच ठिकाणी दावा दाखल करता येईल? याबद्दल काय तरतूद काय आहे?
सर, याविषयी अनेक वेळा असं होतं की जिथे जिथे आपली प्रॉपर्टी आहे, म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यात असेल किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यात असेल किंवा इतर राज्यांमध्ये असेल, तर त्या ठिकाणी अनेक वेळा प्रत्येक ठिकाणी सेपरेट केस केली जाते.
केली जाते. हो,
परंतु तशी करण्याची काही आवश्यकता नाही. दिवाणी प्रक्रिया संहिता कलम सतरा म्हणजे सी पी सी कलम सतरामध्ये अशी तरतूद आहे की आपली प्रॉपर्टी एका तालुक्यात असेल, उदाहरणार्थ पंढरपूर तालुक्यात आपली प्रॉपर्टी असेल, अक्कलकोट तालुक्यात असेल, बार्शी तालुक्यात असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये असेल किंवा इतर राज्यांमध्ये असेल, आपल्याला सोयीस्कर आपल्याला पंढरपूर जर पडत असेल तर आपण पंढरपूरमध्ये केस दाखल करू शकतो व त्या केसमध्ये इतर ज्या प्रॉपर्टी आहेत, म्हणजे इतर तालुक्यामधले ज्या प्रॉपर्टी आहेत, इतर जिल्ह्यांमधले आहेत, इतर तालुक्या राज्यांमधले असेल, त्या प्रॉपर्टीचा उल्लेख त्या पंढरपूरच्या केसमध्ये करू शकता व त्या ठिकाणी त्या एकाच केसमध्ये आपण न्याय मागू शकतो.
म्हणजे सगळ्या प्रॉपर्टी एकत्रित करून एखाद्या मिळकतीचा एखादा पोर्शन जो आहे तो ज्या न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे त्या ठिकाणी आपण त्या सर्व प्रॉपर्टी ज्या आहेत त्या सामील करून आपण दावा दाखल करू शकतो आणि माननीय न्यायालयाकडे दाद मागू शकतो. आणि अशा प्रकरणांमध्ये आपण त्या सर्व मिळकतीबद्दल पुरावे सुद्धा त्या केसमध्ये देऊ शकतो आणि माननीय न्यायालय अशा केसेसमध्ये हुकुमनामा करतात पुरावा दिल्यानंतर.
हो,
आणि जर वादीच्या बाजूने अशा सर्व प्रॉपर्टी वेगवेगळ्या ठिकाणच्या इन्क्लूड करून म्हणजे समाविष्ट करून जर निकाल झाला, डिक्री झाली, ज्याला आपण हुकुमनामा म्हणतो, माननीय न्यायालयाने जजमेंट दिलं आणि डिक्री तयार केली, तर याचा उद्देश या कलम सतराचा दिवाणी प्रक्रिया संहिता असा आहे की मल्टिप्लिसिटी ऑफ लिटिगेशन जे आहे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जे दावे दाखल होणार त्या दाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे दिले जाणार आणि त्या दाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्याय निर्णय होणार. म्हणजे असंही होऊ शकतं का पुरी साहेब की समजा वेगवेगळे दावे दाखल झाले तर कोणता दावा मंजूर होईल, कोणता नामंजूर होईल, म्हणजे याच्यामुळे जे आहे ते विसंगती निर्माण होणार आणि ही विसंगती टाळण्यासाठी म्हणून हे जे कलम आहे हे अत्यंत उपयुक्त आहे. कारण एकाच दाव्यामध्ये त्या व्यक्तीचे राईट्स आहेत किंवा नाही हे फुल अँड फायनली जे आहे ते ठरणार आहे. त्यामुळं जर का मिळकती वेगवेगळ्या तालुक्यामध्ये असल्या, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये असल्या, वेगवेगळ्या राज्यामध्ये असल्या तर त्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी आपण दावा दाखल करू शकतो, आपले हक्क मागू शकतो किंवा हक्क डिक्लेअर करून मागू शकतो, तर त्याला कुठलीही बाधा नाही बाधा नाही.
बाधा नाही. हो,
आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा व्हिडिओ पोस्ट करू त्याचे नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला मिळत राहील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा, ज्यामुळे ही माहिती इतरांपर्यंत सुद्धा पोहोचेल. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.